नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
लोकसभेत मी वारंवार साखळी योजना पूर्ण होईल असं सांगितलं होतं, पण त्यावरही राजकारण झालं. या योजनेसाठी एकाही नेत्याने आंदोलन केलं नाही. जी आंदोलने झाली ती सर्वसामान्य जनतेने केली. त्यामुळे या योजनेत कुठल्याही नेत्याचा सहभाग नाही, असं स्पष्ट टोला माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी लगावला आहे. साखळी योजना पूर्ण करण्याचं भाग्य विखे पाटील कुटुंबालाच मिळणार होतं असा मला विश्वास आहे, असं सांगतानाच त्यांनी ही योजना मार्गी लावण्यासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पाठपुराव्याचा उल्लेख केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या योजनेसाठी भक्कम साथ दिल्यामुळे ही योजना आता अंतिम टप्प्यात पोहोचली असून येत्या एका महिन्यात प्रशासकीय मान्यता मिळवून भूमिपूजन होणार असल्याचं विखे यांनी जाहीर केलं.
साखळाईचा परत तसाच प्रश्न होता. मी लोकसभेच्या भाषणामध्ये मांडलो मांडलं का साखळाईबद्दल कधी उपोषण करण्यात आलेलं नाही. साखळीसाठी आंदोलन झाले, पण ते गोरगरीब शेतकऱ्यांनी केले. जे तथाकथित नेते आहेत, एकही तुम्ही मला पुरवणी दाखवा ज्यामध्ये साखळाईसाठी उपोषण केलं गेलं असेल, साखळाईसाठी चार चार दिवस कोणी मंडप टाकून बसला असेल. नेत्यांचं म्हणतो. हे सगळं साखळाई करण्याचं पुण्य हे विखे पाटील परिवारालाच मिळणार होतं. आमचे नेते माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय बबनदादांच्या नेतृत्वाखाली, राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील आणि आमच्या सगळ्यांच्या पाठीमागं उभे असलेली शक्ती या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पुढच्या एक महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यता देऊन साखळाईचं भूमिपूजन केलं जाईल. अकराशे कोटी रुपये योजनेचा आराखडा तयार आहे आणि पाच वर्षामध्ये अहिल्यानगर आणि नगर ग्रामीणचे जे जिरायत आणि दुष्काळी भाग होते यांना यापुढे पाण्यासाठी वंचित राहावं लागणार नाही, हा विश्वास मी जनतेला व्यक्त करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहिल्यानगर.